Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Jalna च्या परतूर तालुक्यातील अकोली या गावातील विविध योजनेतून लाभ घेतलेले सर्व लाभार्थी जिल्हा परिषद या ठिकाणी आले असून अकोली गावात संपूर्ण विकास झाला असल्याचं यावेळी आलेल्या नागरिकांनी म्हटलं आहे. अंगणवाडी, प्लेग्राऊंड, शेततळे, सिंचन विहीर आदी पाणंद रस्ते, विविध योजना या चांगल्या पद्धतीने आणि विद्यार्थ्यांच्या पद्धतीने अकोली गावात राबविण्यात आले असल्याचे या गावातील नागरिकांनी सांगितले. मात्र गावातीलच काही लोकांनी आमच्या ग्रामपंचायत विरोधात खोट्या तक्रारी केल्या असल्याचं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलं असून जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सीईओ यांनी देखील गावातील या सर्व योजनेची पाहणी करून प्रशंसा केली असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. अकोली गावातील काही लोकांनी ग्रामपंचायतच्या खोट्या तक्रारी करून ग्रामपंचायत बदनाम करत असल्याचं निवेदनात म्हटलं असून अशा विरोधात कारवाई करण्यात यावी असं यावेळी गावकऱ्यांच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आज निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
हा दादा, आज तुम्ही उपोषण इकडं आलेला आहे, काय सांगणार?
हां, आम्ही इथं आलेलो आहोत तर ते आमचे जे अकोली गावामध्ये विकासाची कामं झालेली आहेत, माननीय लोणीकर साहेबांच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत, त्या कामाचा सर्व प्रशासनाला व सर्वांना दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. मी माझ्या गावातील सर्व लाभार्थी इथं घेऊन आलेलो आहे. मला ते उपोषण किती दिवस बसावं याचं काही घेणं देणं नाही. त्यांनी खुशाल बसावं. आम्ही कुठं भ्रष्टाचार केलेलाच नाही, तर आम्हाला ज्याला डर नाही त्याला काय, ज्याचे कामं उत्कृष्ट आहेत त्याला काहीच नाही. माझ्या गावात पांदन रस्ते उत्कृष्ट झाले आहेत, अंगणवाडी उत्कृष्ट झाली आहे, माझ्या गावात स्मशानभूमी उत्कृष्ट झाली आहे, अंडरग्राऊंड नाल्या झालेले आहेत, सिमेंट रस्ते झाले आहेत. असं कुठलंही काम नाही की ते माझ्या गावात झालेलं नाही. आणि वैयक्तिक लाभामध्ये शेततळे असतील, विहीर असेल, हे सर्व कामं उत्कृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्याचं हे जिथे जागतं उदाहरण आहे. सर्व कामे झाले आहेत, कुठेही एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही. त्यांनी चोवीस कोटीचा आकडा काल दाखवला. हे चोवीस कोटी आले कुठून हेच मला कळना की अहो चोवीस कोटीचं कुठं काही काहीच नाही ना. त्यांना आता हे पुढचे आम्हाला कामं करायचे, तो जर आकडा दाखवला असेल तर ते साहजिक आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आम्ही इथं लाभार्थी आलो याचं कारण एकच आहे की संबंधित जो तक्रारदार आहे त्या तक्रारदाराच्या विरोधात आम्ही पाझर तलावाची तक्रार केल्यामुळे त्यांनी हे उपोषणाचा खाट घातला आहे. प्रशासनाचं लक्ष दिशाभूल करत आहे दिशाभूल करत आहे त्यामुळे ते उपोषणाला बसलेले आहेत. मी प्रशासनाला आव्हान करतो की माझे काम तपासावे, सर्व गावात येऊन तपासावे, तपासावेत आणि तपासावेत आणि त्याचा सर्व उलगडा करावा. त्याचबरोबर मला काल नवल वाटलं की काल माजी आमदार तिथे येऊन बाईट देतात. अहो जेतल्या साहेब, तुम्ही प्रचारात जेव्हा येत होता तुमच्या गाडीच्या टायरला माती लागत नव्हती अकोलीमध्ये, पायी पायी फिरत होता संध्याकाळी, तेव्हा तुम्हाला पायाला माती लागली नाही. तुम्ही याचं सगळं उलगडा पाहायला पाहिजे होता, मग बाईट द्यायला पाहिजे होते. सुसज्ज आमदार आहोत तुम्ही, कालपर्यंत आम्हाला वाटलं, पण तुमचा भ्रष्टाचार किती आहे हे सर्व सर्व जनतेला माहीत आहे. तुम्ही मी आव्हान करतो की तुम्ही माझ्यासोबत ओपन चॅलेंजला बसावं, मी तुमच्यासोबत बसतो. जे मी एवढंच बोलून सर्व जनतेला आव्हान करतो, मीडियाला आव्हान करतो की तुम्ही जे सत्य आहे ते छापावं.
हाँ चीज़ तुम यहाँ पर आया वाले, क्या मसला है तुम्हारा?
ये बावड़ी की वजह से आ गया तो कोई बोलते कि इन्होंने पैसे खाए सरपंच तरफ से. नहीं नहीं, सरपंच ने एक रुपया भी नहीं खाया, अपना चाय पण नहीं पीते वो. क्या हमारे खेत में कुछ माल भी नहीं होता था, अब वहाँ चार पाँच हजार लाख का माल होता, नहीं तो रुपये का भी माल नहीं होता था, बावड़ी नहीं थी तो उसके पहले. क्या अब बावड़ी हो गई तो कोई कुछ कोई कुछ बोल रहा, अभी वो कुछ एक रुपया भी खाते नहीं, किसका नहीं खाते, हमारा तो नहीं दूसरे का भी नहीं खाते वो किसका. ये आने का कारण इतना है कि सब लोग कैसे आए, काय की वजह से आए कि ये खाते नहीं बोल के आए हम सब, हमारे तरफ से कहीं रुपया नहीं खाता वो, बिगर पैसे का आते हमारे तरफ काम करके लेके आते, बोले तुम्हारा काम हो गया.
चीचा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.